विषय काय, आमका रील बनवचे आहे. रील काय बनवायची ताच समजणार नाही आमका. तुम्ही सुरुवात करा, मग आमचे बाकीचे उपस्थित मंडळी त्यानुसार तुम्हाला हे करतील.
मुद्दे नको काय बोलायचं
खंयसून सुरुवात, मुद्दे नको. तुमच्याकडे काय मुद्दा आहे जेणेकरून आपण मांडू शकतो सर्व.
आता उद्या असं झालं माझा आमच्या आवश्य बापाशी कधी रील काढू नाही, झील काय काढतो.
कसं झालं? हा पण मुद्दा एकदम परफेक्ट आहे, बरोबर आहे.
हौशी बापाची काढूक नाही म्हणा, निलान काढू वया.
ह्या पण बरोबर आहे ना, ते जगले वेगळं, आपण आता काय फायदा
बरोबर.
हा.
नाही. बरोबर आहे. आता कसं आम्ही आमच्या असून नाव ठेवतो ना, उद्या आमचं लगीन झाल्यानंतर आमच्या पोरांना आमका नाव ठेवतं नाही.
बरोबर.
काय करतो
हाऊस बापूस मुंबई गेले नाही ती येईल, तुका काहीतरी करूचा, तुझी पोराटाला सांगतो ना.
म्हणूनच सांगतो मी मुंबई गेलो, उद्या माझं झील दुबईक जाऊ
हा ह्या बरोबर हा, असा काहीतरी करा.
होय, काय नाही.
आणि लगीन तरी जाऊ दे काय तुझा खडेच्या खडे काय म्हणता.
तुझा लगीन भय जरा आधी कमवता काय तर लगीन करूक रावता.
नाही रे, मेहनतीशिवाय पर्याय नाही, मेहनतीशिवाय पर्याय नाही.
मग काय मेहनत होय.
परत कसा मेहनत करताना पण सर्व करूची, वाळवंटात ते शेती करूची, मरा शेती जाऊची ना, तशी आमची गत झाली.
हम्म.
आम्ही आडदांड मेहनत करतो रे, तुमची लाईन देणार कोणतरी भेटा कोण बाबा या लाईनीन तू चल.
हम्म. हम्म.
शेवटी कमान कमान ते मेहनत किती वर्ष करतो.
काही नाही केली.
आता आमची गेली गेली इन बिन तीन गेली रवली 20.
हो. संपला आता.